amravati जिल्हाधिकारी कार्यालयाच्या महसूल भवन येथे amravati जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत प्रमुख विभागाकडील विकास कामांची प्रगती व सद्यस्थितीबाबत आढावा बैठक जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. या बैठकीत उपस्थित असलेल्या सर्व विभागाच्या विभाग प्रमुखांना पालकमंत्री पाटील यांनी यंदाचे वर्ष हे निवडणुकीचे आहे, विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी नियोजित कामांना प्रशासकीय तसेच तांत्रिक मंजुरात प्राप्त करून कामे विविध कालमर्यादित पूर्ण होतील या दृष्टीने नियोजन करण्याबाबत निर्देश दिले. त्याचप्रमाणे नागरिकांनी दिलेल्या कराचा विनियोग योग्य रीतीने होत आहे यासाठी नागरिकांचे मतही जाणून घ्या. पंधरा जुलै पूर्वी सर्व निविदा पूर्ण करा. मोठ्या निधींचे कामे कंत्राटदारामार्फत अडले असल्यास कंत्राटदारांच्या अडचणी समजून घ्या, त्यांची बैठक घ्या. शेती, उद्योग, जनजीवन प्रभावित करणाऱ्या कामांना अधिक प्राधान्य द्या. शहराच्या सर्वांगीण विकासाबरोबरच आरोग्य, शिक्षण, उद्योग, पर्यटन अशा कामांनाही प्राधान्य देण्याबाबत पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी निर्देश दिले. यासोबतच बी बियाणे आणि बोगस बियाणे वर आळा घालण्यासाठी योग्य ती यंत्रणा कार्यान्वित करण्याचेही निर्देश दिले. या बैठकीला विविध विभागांचे प्रमुखांसह खासदार बळवंत वानखडे, डॉक्टर अनिल बोंडे, आमदार प्रवीण पोटे पाटील, प्रताप अडसड, जिल्हाधिकारी सौरभ कटियार व इतर प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते.
गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, paratwada.
जी प्रशासकीय कामं आहेत ती आपण बऱ्यापैकी पूर्ण करावी. पण आता त्यातही टेक्निकल अडचण मला परवा सोलापूर जिल्ह्याची आढावा बैठक घेताना असं लक्षात आलं की आपल्यालाही म्हणजे प्रशासनालाही, मंत्र्यांना तर मंत्रालयात जाता येत नाही, प्रशासनालाही नवीन टेंडर काढायला अडचण असते. तर असं जर झालं असेल की वगैरे मग खूप कामं ही गेल्या वर्षीची तेवीस चोवीसची पेंडिंग असते. आणि म्हणून मग आम्ही सगळ्याच मंत्र्यांनी निर्णय केला की आपापल्या जिल्ह्यामध्ये जाऊन तेवीस चोवीसचा त्या त्या विभागाचा निधी या विषयात काय स्थिती आहे, टेंडर काढली गेली का टेंडर पेंडिंग राहिली, टेंडर काढली गेली, लोकांनी टेंडर भरली तर ती ओपन करता आली नाही का, वर्क ऑर्डर देता आली नाही का? आणि बहुतांश कामामध्ये हे सगळं झालं होतं आचारसंहितेपूर्वी. तर मग आचारसंहितेच्या कामामध्ये ते काम मॉनिटर करणं एवढंच काम राहिलं. नीट मॉनिटर केलं का, पूर्ण झालं का, असं तेवीस चोवीसचा आढावा आपल्याला घ्यायचा आहे. आणि दर तीन महिन्याने झाली पाहिजे अशी नियोजनची बैठक आपण करू, ज्यात आपण चोवीस पंचवीसच्या सगळ्या कामांना इथं सँक्शन घेऊ. पण चोवीस पंचवीसच्या कामांना सँक्शन घेण्यासाठी सुद्धा तुम्हाला त्याची पूर्वतयारी करून ठेवायला लागेल. आणि म्हणून आपण आज भेटलो की ज्याच्यामध्ये आढावा आणि नेक्स्ट इयर प्लॅनिंग.
चानू खान सह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR live, amravati.